नमस्कार, आपण आता आहे पोलादपूर, रायगड जिल्हा, तालुका पोलादपूरमध्ये आमचं कोतवाल गाव आहे. सगळे गणेश उत्सवासाठी गावाला आले आहेत. त्यासोबत बच्चे कंपनी. गणेश उत्सव म्हणजे गणपती येणार, यांचं आगमन, गणपती बाप्पाचं आगमनासोबत जी मजा असते ना गावाला, त्यासाठी जी गा- मुलं गावाला जायचं हट्ट करत असतात, कशासाठी काय आहे कोकण, काय आहे, खूप जणांनी पाहिलंय, आ- ऐकलंय, व्हिडिओत पाहिलंय. आता मी माझं गाव जे आहे कोतवाल खुर्द, ते तुम्ही हे पाहू शकता. इकडे तिकडे दाखवा, हे हिरवगार सगळं झालेलं आहे, हे पाणी साचलेलं आहे इकडे. आणि अजून त्याच्यापेक्षा खरी मजा तुम्हाला मी दाखवतो आता काय आहे ती तुम्हाला दाखवतो. माझा एक लहान मुलगा आहे अडीच वर्षाचा, दुसरा आहे अं, तीन वर्ष, सॉरी आठ नऊ वर्षाचा, दोन मुली आहेत. ही आरोही, सॉरी ही इशिका. आणि मी आता कॅमेरा बंद करून फ्रंट कॅमेरा चालू करतो. सॉरी, हा रे हा, मी बोललो ना तुम्हाला इकडे काय मजा असते, हे पाहू शकता तुम्ही. इथे अजिबात झिरो रिस्क. माझा मुलगा आहे बघा तिथे अडीच वर्षाचा, त्याच्या बहिणी दिदी सोबत आहे, आरोही सोबत. पाणी खोल नाही आहे, वरती नेणारं साफ पाणी आहे, डीप जास्त नसल्या, खोल जास्त नसल्यामुळे काही रिस्क नाही आहे इथे. खूप मजा येते. तो पहिल्यांदा आलाय गावाला गणपतीमध्ये, त्यामुळे तोही खूप खुश आहे तिकडे. त्या आतमध्ये तुम्ही जर पाहू शकत असाल तेव्हा दोन मुलं, तो आमचा शाश्वत आहे, खुशी दिदी आहे, स्वराज आहे, आरोही दिदी आहे, इशिका दिदी आता आमची जाईल आतमध्ये पाण्यामध्ये, ती लाजते आहे. जा तू पण. पाहिला हा सगळा निसर्ग पाहू शकता तुम्ही, काय छान वाटतं पावसाळ्यामध्ये, एवढं असं छान. हे पाहू शकता तुम्ही, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कोतवाल गाव हे सगळं दिसतंय हिरवगार, हे दिसतंय, तुम्ही पाहू शकत असाल. आमची कॅमेरामॅन आरोही आहे, आता तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. अं, दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित, एवढा छान निसर्ग असा. हे पहा, सर्व वरती डोंगरावरती धुकं वगैरे आलेली आहेत सगळे. तिकडे एखादं घर पण दिसतंय, पण एवढं झूम करून दिसेल का माहिती नाही. अं, ते बघा, दिसलं असेल तुम्हाला घर छोटंसं, हे इकडे दिसतंय बघा, इथे या साईडला इथे इथे हे घर आहे, तिकडे लोक राहतात. हे कोतवाल गाव जे आहे, तिकडे कालकाई मातेचं मंदिर आहे समोर. तिकडे नवलाई मातेचं झाडांमुळे लपले आहे. गावदेवी मातेचं मंदिर आहे प्रत्येक गावात. हे रस्ता बनवलेला आहे छान असा.
अरे हे असं काही ना काय चाललेलंच असतं. ते पळतायत पुढे. मस्त असं टॉवर लागलेला आहे, पण रेंज नसते इकडे अजून तरी. पण ते एक बरं आहे, निवांतपणा. आता फोन एवढ्यात वाजून वाजून आम्हाला कंटाळा आला असता. पण काही जणांचं त्याचं नुकसान पण होतं. वर्क फ्रॉम होम असणारे सगळे मुंबईला थांबावं लागतं. रेंज आली असती तर ते बिचारे गावाला येऊन गणपतीचा आनंद त्यांनी घेतला असता. छान असं. मी चाललोय आता फोन. मग अशी व्हिडिओ दाखवले देते. आरोही, खुशी, काय मजा आली बेटा?
खूप जास्त मज्जा आली आणि थंडी पण वाजली.
ही गावाला जाणार, मुंबईला चाललेली ती, पण तिने कॅन्सल केलं.
हो.
आता तिला जायची इच्छा नाही आहे. आता ते विसर्जन करूनच बोलते जाणार दादा आपण, अगोदर जाणार नाही.
अजिबात इच्छा नाही.
छान असं व्ह्यू, गावची झोप, लेटपर्यंत झोपणं, रात्रीवर रात्र लेट रात्री जागणं, हे खूप काही गोष्टी असतात त्या गणपतीमध्येच अनुभवता येतात. हे पहा वरतून येणारे छोटे छोटे झरे, धबधबे. पाऊस कमी झाला आहे थोडासा, रेग्युलर चालू आहे पाऊस, त्यामुळे थोडंसं बाहेर पडायला चालेल. हे बघा पोहून झाले त्यांनी, आता आनंद घेत आहेत. दिसतंय राजवीर, स्वराज, शाश्वत आणि इशिका. <laughs>